ग्रामीण मतदारसंघातच विविध प्रकल्प आजपर्यंत राबविण्यात आले आहेत. त्यानंतर आता रिंगरोडचा प्रस्ताव सादर केल्यामुळे सर्व शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेती गेली तर आम्ही जगायचे कसे? असा संतप्त सवाल करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर पुन्हा मोर्चा काढून निवेदन दिले.
रिंग रोड प्रस्ताव जमीन आमच्या हक्काची.
कोणत्याही परिस्थितीत आम्ही जमीन देणार नाही, असा निर्धार यावेळी शेतकऱ्यांनी केला आहे. होनगा, बेन्नाळी, अगसगा, भादरवाडी, बेळगुंदी, बिजगर्णी, कावळेवाडी, बेन्नाळी, देवगिरी, कडोली, नावगे, संती बस्तवाड, उजगाव यासह मुदगा या परिसरातील 427 हेक्टर सुपीक जमीन या रिंगरोडमध्ये जाणार आहे. जर जमीन गेली तर आमचा उदरनिर्वाह थांबणार आहे. ही सर्व जमीन तिबार पिकी आहे, तेव्हा रिंगरोडचा प्रस्ताव तातडीने रद्द करावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सरकारनं जो रिंग रोडचा घाट घातलेला आहे तो आमच्या अल्पभूधारक जमीनदारात शेतकऱ्यांतून जाणार आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार नुकसान होणार आहे आणि शेतकरी देशोधडीला लागणार आहेत. काही काही शेतकऱ्यांचे फक्त 1 एकर 2 एकर असे जमिनीचे तुकडे आहेत आणि त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो आणि त्यांच्या मुलाबाळांचं संगोपन होत असतं आणि या सरकारच्या या दबाळकीने, या दादागिरीने आमचं सगळं शेतकऱ्यांचं फार नुकसान होणार आहे आणि आम्हाला आत्महत्या करावी लागेल या अशी परिस्थिती याच्यापुढे येणार आहे. त्यासाठी आम्ही आज सर्व शेतकरी या प्रत्येक गावातील शेतकरी येऊन इथं जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर आमची कैफियत मांडण्यासाठी आलेला आहे.
वडिलोपार्जित 2 एकर 19 गुंठे जमीन आहे आणि आम्ही चौघजण भाऊ आहे. त्या 2 एकर 14 गुंठ्याच्या ह्याच्यावर उदरनिर्वाह करतो. आम्हाला दुसरा व्यवसाय नाही आणि सरकार हे आमची जमीन काढून घेऊ पाहत आहे. त्या ह्याच्यामध्ये आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्या ह्याच्यामुळे आम्ही आमची 1 इंच ही जमीन घेऊ देणार नाही, हे आम्ही सरकारला कळवू इच्छितो या मोर्चातून.
आता जो सध्याचा प्रपोज NH4चा रिंग रोड आहे तो शेतकऱ्यांना देशोधडी लावण्याचा प्रकार चाललेला आहे आणि फक्त रिंग रोड हे एक नमुना असून त्याच्या अंतर्गत बुडाकडून व कर्नाटक हाऊसिंग सोसायटीकडून जमिनी ॲक्विजिशन करण्याचा सरकारचा घात आहे आणि सगळ्या पिकावी जमीन घेऊन शेतकऱ्यांना देशोधडीचा लावण्याचं प्रकरण सुरू आहे आणि ह्या प्रकरणाचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करून आज आम्ही तक्रार देऊन गरज पडल्यास जीव देवीन, खरं जमीन काय देणार नाही.
तो साधारणपणे 3 एकरच्या आसपास आहे आणि त्या पुऱ्या त्या भागामधून हा रस्ता गेलेला आहे आणि त्यामुळे 1 इंची जागा मला त्या जमिनीचा उपयोग करता येणार नाही आणि हा फार माझ्यावर अन्याय आहे. माझ्यावरच नव्हे तर त्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांच्यावर हा अन्याय झालेला आहे. तेव्हा योग्य तो निर्णय घेण्यासाठी या जनतेने जनता जागा झालेली आहे आणि याच्यातून हा मोठा लढा निर्माण होऊन आम्ही या रिंग रोडला 100% विरोध करून हा सरकारचा जो डाव आहे तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
रिंग रोडसाठी तालुक्यातील विविध गावातील 427 हेक्टर जमिनीबाबत वृत्तपत्रांमधून नोटीस देण्यात आली होती. ही सर्व जमीन जर या रस्त्यासाठी गेली तर अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे तालुक्याचे उत्पादनच कमी होणार आहे. या जमिनीमध्ये भात, ऊस, बटाटा, रताळी, भाजीपाला, जोंधळा याचबरोबर काजू, आंबा याचे उत्पादन शेतकरी घेत आहेत. या शेतीवरच अवलंबून शेतकऱ्यांनी पशुपालन व्यवसाय सुरू केला आहे. जर ही जमीन गेली तर जनावरांना चारा देखील मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडणार आहे. तेव्हा रिंग रोड रद्द करावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली आहे.
मॅडम, लक्षात ठेवा, वेळ महत्वाची.
नीता, अगं पासवर्ड आहे, टाईप कर.
बाबा, मी आहे ना.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कुणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.